तर Jitendra Awhad यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर येत्या 24 तासात गुन्हा दाखल करण्याची मागणी Ajit Pawar गटानं केली आहे. अन्यथा वर्तकनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून Maha Aarti करू असा इशारा Anand Paranjpe दिलाय. वनवासात असताना राम शिकार करून खायचा, राम मांसाहारी होता असं वादग्रस्त वक्तव्य आव्हाडांनी केलंय आणि यावरून Ajit Pawar गट आक्रमक झालाय. रात्री Ajit Pawar गटानं आव्हाडांच्या घरावर मोर्चा काढत निषेध नोंदवलाय.
पुढच्या 24 तासामध्ये त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही, आमच्या हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही मोठा मोर्चा घेऊन वर्तकनगर पोलीस स्टेशनवर येऊ. आज आम्ही शांतिपूर्ण पद्धतीने वीरू वाघमारे हा तिथे Maha Aarti करायला गेला होता. पुढची Maha Aarti आम्ही पोलीस स्टेशनवर करू जर पुढच्या 24 तासामध्ये डॉक्टर Jitendra Awhad यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर.